मंडळी, स्टार प्रवाहच्या एका लोकप्रिय मालिकेतून प्रसिद्ध मराठी अभिनेत्याचं स्टार प्रवाहावर पुनरागमन होत आहे. तर स्टार प्रवाहावरील अबोली ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत एका नव्या सदस्याची एंट्री होणार आहे. हा नवीन सदस्य आहे माधव देवचक्के. माधव या मालिकेत श्रेयस मराठे ही व्यक्तिरेखा साकारताना दिसणार आहे. आता श्रेयस मराठे याची अबोली या मालिकेत एंट्री झाल्यानंतर मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान माधव देवचक्के याच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी बऱ्याचशा मराठी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. त्याने स्टार प्रवाहवरील देवयानी या मालिकेत डॉक्टर नमित ही भूमिका साकारली होती. तर स्टार प्रवाहवरीलच गोट या मालिकेतसुद्धा तो झळकला होता. तर आता माधव तब्बल आठ वर्षानंतर देवयानी या मालिकेच्या निमित्ताने स्टार प्रवाहावर पुनरागमन करत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच अबोली ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.